महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती साजरी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने रिसोड येथील स्वामी विवेकानंद वाचनालयात बारा जानेवारीला सायंकाळी सहा वाजता राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष निनाद देशमुख होते तर प्रमुख उपस्थितीमध्ये आरोग्य सेल जिल्हाध्यक्ष केशव गरकळ पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सतीश मांदळे तालुका अध्यक्ष अरुण क्षीरसागर शहराध्यक्ष प्रदीप खंडारे मंचावर उपस्थित होते सर्वप्रथम मंचावरील मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी जिल्हाध्यक्ष निनाद देशमुख आरोग्य सेल जिल्हाध्यक्ष केशव गरकळ पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सतीश मांदळे यांनी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्राविषयी मार्गदर्शन करून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचारांची नितांत गरज असल्याचं सांगितलं या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे डॉक्टर विलास ठाकरे धैर्यशील जोशी रामेश्वर रंजवे प्रदीप देशमुख विजय शिरसाट अमर रासकर डॉक्टर प्रल्हाद कोकाटे ज्ञानेश्वर कायंदे अशोक चोपडे संदीप देशमुख जियाऊर खान रणजित ठाकूर यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते कार्यक्रमाचे संचालक नारायण आरू यांनी केले तर आभार प्रदर्शन सचिन गांजरे यांनी मानले यावेळी कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते केशव गरकळ धुमाकुळ महाराष्ट्र न्यूज रिसोड प्रतिनिधी आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा